Hello friends, welcome to my channel Abhiras Collection. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे खास अखंड दिवा, जो नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त वापरला जातो. दगडी दिवा आहे. आता हा मी एक नवीन घेऊन आला आहे, त्याला म्हणतात बोरोसिलिकेट दिया, अखंड ज्योत दिया. हा बघा, हा तुम्ही बघू शकता, याच्यावरती काच आहे, ते बोरोसिलिकेट काच आहे. आता ह्याची तुम्ही वात वर खाली करू शकता, जशी तुमची वात जसं आपलं दिवा बत्ती जळते तशी वात कमी कमी होते. इथे, इथे एक ऑप्शन आहे, तुम्ही वात वर खाली करू शकता. तर मार्केटमध्ये ह्याला खूप डिमांड आहे. ह्याच्याबद्दल तुम्ही तुम्हाला मी थोडीशी माहिती देते. याच्या दियाची साईज आहे, दिव्याची दिव्याची साईज आहे फाय पॉईंट फाय बेसची आहे. खाली जो आहे बेस ग्राउंडवाला त्याची साईज आहे फाय पॉईंट फाय आणि दियाची साईज आहे फाय पाच पाच इंच हाईटची आहे. असं तुम्हाला मी पॅक करून देऊ व्यवस्थित थर्माकोलच्यामध्ये. आणि ही काच, ही काच आहे बोरोसिलिकेट ग्लास काच आहे. काचची साईज आहे आठ इंच आहे आणि याची कॅपॅसिटी आहे two hundred M L to two fifty M L आहे. आणि हा जो आहे तो बर्न किती म्हणजे किती तास चालतो, तर हा चाळीस तास चालू शकतो, फॉर्टी आवर्स चालू शकतो विदाऊट न विजता. हां, आणि दिया आहे, दियाचा आहे आम्ही क ब्रास कोटेड आहे गोल्डन लॅकर पॉलिशमध्ये. आणि ह्याच्यावर तुम्हाला मी वायर देऊ शकतो, वायर आहे ह्याच्यामध्ये तुम्हाला वायर आहे ती कॉपरची वायर देणार. आणि मार्केट प्राईस आहे थ्री थाउजंड, पण माझ्याकडे आहे एकवीसशे पन्नासला. सो लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर तुमची बुक करा. मी पंचवीस सप्टेंबरला लास्ट ऑर्डर घेणार आहे. असेच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.